जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Welcome back to our channel. आणि ब्लॉग स्टार्ट केला मी, ऑफिसला निघतोय आणि दरवाजा कोणी उघडला? हॅलो करा, हॅलो करा. ज्ञाना गेलेली आहे आजीकडे आणि आमच्या मॅडम, माझा पोरगा आलेला आहे कालच रात्री फिरून आला. माझ्या पोरगा फिरायला गेलेला. गेलेला कुठे गेलेला तू? ए टकलू, ए टकलू, ए टकलू, ए टकलू, कुठे गेलेला फिरायला?
चला तोंड धुवा. कुठे गेलेली तू?
ए बापरे, असं ना फेकायचं. नानू कुठे आहे? नाना. तो इथे आता पोरी मस्त खेळून गेलेल्या आहेत. सावीची आंघोळ करायची आहे. आणि काय आहे सावीच्या आंघोळीसाठी?
आम्ही इथे ज्ञानासावी लहान असल्यापासून एक ऑइल यूज करतो, जे की लवलॅबचं नॅचरल ऑलिव्ह ऑइल आहे. बघू शकता इथे त्यांची स्किन आणि हेअर दोन्ही याच्याने एकदम नरिश राहतात, त्यामुळे आम्ही लहानपणापासून हेच ऑइल यूज करतो. हे
चलो अभी लगाते हैं. और क्या बताना है उसमें?
हे ऑइल 100% एडिबल आहे आणि क्वालिटी प्रोडक्ट ऑफ स्पेन आहे. तुम्ही पण वापरून बघा, खूप मस्त आहे. स्किन एकदम नरिश राहते.
चलो अभी लगा के देखते हैं. सावीला लावून बघूया.
या लवलॅब नॅचरल ऑलिव्ह ऑइलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, सो तुम्ही पण जाऊन लगेच हे लवलॅबचं ऑलिव्ह ऑइल ऑर्डर करा.
<laughs> आवडलं तुला? दिदाचं नाही, नानाचंच आहे, बाबांनी आणलंय. आवडलं तुला?
हात पुछ, हात पुचा. येते राऊंड मारायला येते बाबा बरोबर.
ऋषिकेशाय नमः. ओम श्री अनिरुद्धाय पूर्णपुरुषाय नमो नमः. हात जोडा, हात जोडा बाप्पाला. नमो नमः.
सो ज्ञाना आणि नायसा मस्तपैकी खेळतात इथे. काय करतात ते? भातू भातू खेळतात का नानू? नायसा सॅटर्डे सुट्टी आहे, सो ते खेळतायत है ना नानू? मग ए आज कसली काय पण पकडते. हा आली.
आजचा लंच, आज का लंच है ससुराल में. ह्याला आत्ता करायला घेतलंय.
मग हसली ना मी.
मग मग मी विचारलं तिला.
असं ती करते, किती वेळ लागेल करायला?
झटपट झटपट.
ती मला सकाळपासून बोलत होती, त्याला बोलू त्याला बोलू, मग मी जाऊ का बनवला.
काप.
केस बघा, केस बघा एवढी भारी केलं.
नको, मी कर, तू बाजूला हो. तुम्ही जा बसा, मी कापते, मी करते बरोबर.
कुठे चालली तू एवढी रेडी होऊन? मेकअप लाली पावडर करून
<laughs> शूट करत होते,
नवरा येणार होता ना म्हणून,
शूट करत.
शूट करत होती ना मी.
माहेरी नवरा येणार होता ना, म्हणजे मेकअप लाली लावली.
ओके. चपाती, कसली तरी भाजी, तिखट वरण.
मुळाची भाजी, मुळाची भाजी, मुळा मुळा.
मुळा. चालली तू कुठे झाली? इकडे बघ.
कुठे चालली ज्ञाना? ए ज्ञाना, कुठे चालली ज्ञाना?
बाबासोबत ऑफिसला. बाबासोबत बोलते ऑफिसला. कुठे चालली? ऐकतच नाही, बोलते बाबासोबत ऑफिसला. पण बाबाचं झाले काम, आवरलेलं आहे. आणि
ए लवकर या.
मी चाललेलो आहे सिवूड्सला, एक छोटंसं काम आहे ते करायला. आणि हिला पण घेऊन चाललो आता ना बाबू. आली तू कुठे आली? मॉलमध्ये आली? कुठे बसणार आहे तू? गाडीवर बसणार आहे का त्या? ए राणी, ऐ, कशावर बसणार आहे? झुकझुक गाडीमध्ये? हा, ट्रेन मध्ये? ट्रेन में बैठने का उसको, ट्रेन में वो मॉल के अंदर घूमता है वो वाला ट्रेन.
चलो चलो ट्रेन.
तो तो काका घेऊन जातो ट्रेन मध्ये.
ट्रेन ट्रेन में चलो.
हाय करा. कुठे चालली? ट्रेन मध्ये फिरते. हाय कर, हाय कर बाबाला. ओ, हाय कर बाबाला. बाबाचे कुकी बाळ कुठे गेलेलं? घुमी घुमी गेलेलं बाबाचे कुकी बाळ
अगं तू व्हिडिओ घेतलेस नाही व्हिडिओ.
कुठे गेलेलं? कुकी बाळ घुमी घुमी गेलेलं.
सो मी बेलापूर कोर्टवरून घरी रिटर्न येता येता ही मला इथे कळंबोलीला भेटली आहे. कुठे गेलेलं माहीत नाही. मस्त फिरतायत, ठीक आहे, एन्जॉय करू दे, माहेर पण एन्जॉय करू दे ॲक्च्युअलमध्ये तिला. Let's see. पार्सलला मस्त फिरून घेऊन आलोय आणि तोपर्यंत या दोघी रेडीज होत्या. सीमाबाईंचं काय पठण चाललं वाटतं.
आली वाटतं. आजी नाही आली दादा. आजी नाही आली.
आजी ना आली. आणि कुठं चाललेलो आहे हे थोड्याच वेळात तुम्हाला कळेल. गाडी निघालेली आहे आमची दिशेने, कोणत्या दिशेने पुढे कळेल तुम्हाला. हो, सो आम्ही आलेलो आहोत लोणावळ्यामध्ये आणि सनीला सरप्राईज आहे ॲक्च्युली आम्ही यायचं म्हणजे, कारण की त्याला माहीत नाही आहे की आम्ही येणार आहोत आणि त्याला सरप्राईज देणार आहोत. ॲक्च्युली ते लोक ऑलरेडी आहेत, सनी, रचना आणि नायसा. सो सनी दादा शॉक होईल मे बी. Let's see काय होतंय. Keep calm and eat cup cake. बघा डॉक्टर अंकलच्या बड्डेची सोय बघा किती केली आम्ही. आणि खूप दिवसानंतर म्हणायला हरकत नाही, ॲक्च्युली ज्ञाना छोटी होती तेव्हा आम्ही आलेलो. 3 महिन्याचे असेल ज्ञाना तेव्हा आम्ही 2 महिन्याचे असता वेळेस आलेलो.
नाही, 2 महिने.
आणि त्याच्यानंतर आता नमस्ते. काय नाही जाऊ.
नाही, तुम्हाला कुठे जायचं?
अरे माझे टुटरू बाय. सो आम्ही जेव्हा लास्ट टाइम आलेलो तेव्हा आम्ही इकडे DA म्हणून,
last time आपण जेव्हा नेहमी येतो तिथे आपण फोटो काढतो.
हां, DAच्या इकडे फोटो काढतो, म्हणजे I love Dela adventure असं आहे ते.
I love नाही दुर्गे अभि.
हां, I love Durge Abhi actually आम्ही तसं बोलायचो.
ए समोर बघ. जय श्रीराम मस्त ना.
आणि समोर बघा जय श्रीराम. आणि तुम्ही जर आले ना तर संध्याकाळच्या टाईममध्ये या, म्हणजे तुम्हाला इथे सगळं बघता येईल आणि एक्सप्लोअर करता येईल.
अरे इथे हे पण आहे ना, बंद पण नाही, बंद आहे वाटतं.
आणि इकडे वर सगळं इथे तुम्हाला
काय रे अभि? ते स्काय डायविंग पण आहे ना इथे?
बंजी जंप आहे, बंजी जंप.
नाही, स्काय डायविंग पण आहे इथे.
स्काय डायव्हिंग म्हणजे काय माहिती का?
अरे स्काय डाईंग डाईंग नाही, इथे हॉर्स आहे का?
अच्छा, स्काय डायिंग, ओके.
बसलेत पण ते. हे बघ म्याव.
ही बघा बिचारी कधीपासून वाट बघते इकडे, कधी येईल कधी येईल.
आणि finally I am here with my सकाळचेच कपडे, कारण की दुपारचे कपडे घालायला टाइमच नाही मिळाले आणि काहीच नाहीये. Happy birthday to you, happy birthday to you.
आज काय ड्रेस कोड वाईट होता.
मी सकाळी 10 वाजता घातले, तोच आता रात्री 10 पर्यंत.
तो माझं डोकं आउट केलं.
बघून 2 तास बसलो.
तो 2 तास मग 7:10ला फोन केलेला मी.
7 वाजले.
बबल्या कुठे? बबल्या, बबल्या
9 वाजले. तू सीवूडला होतास? कसलं खोटारडा आहे, मला बोलतो निघालोय मी.
नाही, हिला घेऊन गेलेलो राऊंड मारायला. आणि सनी दादाचे मनपूर्वक आभार की व्हेजच्या दिवशी बर्थडेला आम्हाला तू व्हेज खायला आणलंस.
काय? हे सार्कॅस्टिकली होतं का मनापासून होतं?
नाही नाही, मनापासून होतं. व्हेजच्या दिवशी व्हेज खायला डेलाला कोण येतं? आपण तर कधीच येत नाही ना.
आमच्या मित्रांनी आता फक्त बॉईज ट्रिप काढू दे, लगेच आप पळत नाही की दुबईला काढू दे, बँकॉकला काढू दे, तेव्हा बरोबर
दुबईला चाललोय मी नेक्स्ट मंथ.
कुणाला आज गेला ना?
तेव्हा बरोबर पैसे.
इथून दिसतोय ना बरोबर.
येस, चलो चलो, cutting. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sunny Dada, happy birthday to you.
Happy birthday.
Falguni.
हिला दे, हिला दे. नको ते नको देऊ, क्रीम दे, क्रीम दे, ते नको देऊ.
काका सगळं दे, दे, मी खायला घालते तुला.
वाव वाव.
अगं बिस्किट आहे सगळं.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.